दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की विधानसभा निवडणुकीचे पडघम आता कधीही वाजू लागतील आणि आता सर्वच राजकीय पक्षांनी आणि पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, आमदारांनी आपली तयारी सुरू केलेली आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात 2021ला परिचारकांच्या मदतीने विजयी झालेले आमदार समाधान आवताडे हे भाजपचे आमदार यांच्या समवेत आता 2024च्या निवडणुकीमध्ये परिचारकांची ताकद नसणार असं चित्र आहे, कारण परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये राजकीय संघर्ष सुरू आहे. यामुळं आमदार आवताडे यांनी एकला चलोरीची भूमिका घेत पंढरपूर आणि मंगळवेढा भागामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेण्यास सुरुवात केलेली आहे. शहर आणि परिसरातील 22 गावं जी जोडलेली आहेत मतदारसंघाला, इथल्या 32,000हून अधिक महिलांच्या उपस्थितीत त्यांनी रक्षाबंधन हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता आणि याला चांगला प्रतिसाद महिलांकडून मिळालेला आहे. आणि यावेळी बोलताना आवताडे यांनी सांगितले की मी निवडून आलो पोटनिवडणुकीमध्ये आणि माझ्या पायगुणामुळं राज्यातलं महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महायुती सरकार म्हणजे भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदेंची हे सरकार आलं आणि जवळपास 3,000 कोटी रुपयांचा निधी आपण मतदारसंघात आणला आहे. एवढा निधी मागील 40-50 वर्षात कुणीही आणू शकला नाही. म्हणजे सगळ्या मागच्या सगळ्यांच्या कारकिर्दी एका बाजूला आणि माझी ही 2-3 वर्षाची कारकीर्द एका बाजूला आहे, असं त्यांना म्हणायचं होतं. इतका विकास निधी आपण आणलेला आहे आणि पुढेही तो निधी आपण आणत राहणार आहे. पहा आमदार आवताडे यांचं हे भाषण.
कामाच्या यादी जर वाचायला गेलं तर ह्याला अर्धा तास जाईल आपल्याला. परंतु आज गेल्या 2 वर्षामध्येच, या 2 वर्ष ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार होतं, आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद दिला, आपण मला त्या ठिकाणी माझा पायगुण एवढा मोठा होता की तुम्ही दिलेल्या लोकप्रतिनिधित्वामुळं ते महाराष्ट्राचं सरकार पाडून हे आपलं सरकार या निमित्तानं आलं. आणि हे सरकार आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या, माझ्या माता भगिनी असतील, शेतकरी असतील, सगळ्यांच्या मागं खंबीरपणे या ठिकाणी आज उभा आहे. माझ्या माता भगिनी, महिला सक्षमीकरण झाली पाहिजे याकरिता सुद्धा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या ठिकाणी अनेक वेळेला अनेक योजना या ठिकाणी निर्माण केल्या. म्हणजे आपण बदलायला पाहिजे हे राजकारणाची परिवर्तन या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्यामुळे परवा पोटनिवडणुकीला झालं. या कारण मी कुणावरती टीका टिप्पणी किंवा बाकीचे काय करणार नाही आणि माझा स्वभावही नाही. आपण केलेलं काम आणि आपण काय करणार आहे एवढंच आपण लोकांच्या समोर घेऊन जायचं आणि लोकांच्या पुढं या ठिकाणी आपला एक विकास कशा पद्धतीने करता येतोय. तर या मतदारसंघामध्ये गेल्या 40-50 वर्षाची जरी बेरीज करत आणली आणि माझ्या अवक्यात 2 वर्षाची जरी बेरीज केली तर ती बरोबर येईल. एवढा निधी आपण महाराष्ट्राच्या तिजोरीतून या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी या ठिकाणी आपण खेचून आणला.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.